आज छानपैकी लग्नात बनणारी अशी भन्नाट चवीची अशी कांद्याची भाजी आज आपण बनवणार आहे. चला तर मग बघू शकता किती छान झालेली कांद्याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता मी इथं चार कांदे घेतलेले. चार कांदे आपल्याला मोठ्या साईजचे घ्यायचे. बघू शकता दाखवल्याप्रमाणे. तर आपल्याला कांदा चांगला वरची साल काढून घ्यायची आहे आणि कापून घ्यायचा आहे आणि मोठे मोठे पीसमध्ये आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीनं दाखवला आहे व्हिडिओमध्ये तसंच कापून घ्यायचा आहे. उभा कट करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. आता उभा कट करणं झाला की आपल्याला ह्या पद्धतीनं पूर्ण कट करणं झालं की असे पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचं पूर्ण पाकळ्या पाकळ्या होता आणि तिच्यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये घालून चांगलं व्यवस्थित आपल्याला मिक्स करत राहायचं या पद्धतीनं. म्हणजे व्यवस्थित आपला कांदा धुतला जातो आणि तीन चार पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर खलबत्त्यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे साल काढून चांगले जाडसर कुटून घ्यायचे. म्हणजे कांद्यामध्ये चा चांगली छान चव लागते शेंगदाण्याची याच्यासाठी. आता आपल्याला लसूण कुटून घ्यायचा आहे. लसूण चांगला बारीकच कुटून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीनं. आता आपल्याला कैरी पण कट करून घ्यायची आहे. छोटे छोटे पीसमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता या पद्धतीनं कट करून घ्यायची आहे. आता कैरी आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपल्याला गूळ किसून घ्यायचा आहे. मी छोटीशी भेली घेतलेली आहे. आपल्याला गूळ चांगला किसून घ्यायचा आहे आणि किसणं झाला की तो पण या पद्धतीने किसून घ्यायचा आहे. जास्त जाड बी नाही पातळ बी नाही. आणि आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे दोन पळ्या. तेल घातलं की तिच्यामध्ये तेल चांगलं कडकडीत तपलं की आपल्याला मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की लसूण ठेचलेला घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जो कांदा कांदा कट केलेला होता ना तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे तिच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जिरं आणि मोहरी चांगली आपल्या कांद्याला मिक्स झालेली अस झाली पाहिजे म्हणून त्याच्यासाठी तर आपल्याला तिच्यामध्ये गूळ वाटीभर गूळ घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिच्यामध्ये कैरी कट केलेली होती ते पण टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आता आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे दीड चम्मच, बघू शकता परत एक टाकलेलं आहे. तर मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळद टाकायची आहे आणि थोडंसं आपल्याला धनिया पावडर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मसाले टाकल्यावर. आणि मिक्स करणं झालं की आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही केलेलं आहे, बारीक तेच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान चव लागते कांद्याची. आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला तिच्यात मीठ घालायचं आहे. ह्या पद्धतीनं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ बी घालल्यावर तर पाच मिनटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे.
आता आपल्याला पाच मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. बघू शकता आपला कांदा इथं तयार आहे. लग्नात बनतो एकदम भन्नाट चवीचा असा हा कांदा तयार झालेला आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. परत पाच मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. म्हणजे गॅस बंद करून झाकण लावायचं. मस्त छान कलर येतो कांद्याला. आता बघू शकता आपला कांदा इथं तयार आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे कांदा. प्लेटमध्ये काढणं झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली बघू शकता. कांदा आपला किती छान झालेला आहे. आणि आजची रेसिपीच वाट चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि धन्यवाद. बाय.